कुमार रावणगावे, मी बियाणी डेव्हलपर्स येथे ॲज अ पी ए म्हणून काम करतो. आणि या गणपतीची स्थापना ही जी आहे ती दोन हजार अठरा पासून स्वर्गीय संजयजी बियाणी यांच्या यांच्या हस्ते सुरू झालेली आहे. आणि त्या गणपतीचा संकल्प जो आहे तो आतापर्यंत राजशेठजी बियाणी यांनी चालू ठेवलेला आहे.
आणि अ, या गणपती मंडळाकडून काय काय सामाजिक उपक्रम राबवले जातात?
आपल्या गणपती मंडळाकडनं जे आहे ते हरित क्रांती म्हणजे अ, अ, प्रदूषणमुक्त जे आहे ती संकल्पना आम्ही राबवलेली आहे. पण तिकडे आपण तुम्ही पाहू शकता, आम्ही प्रत्येक ठिकाणी झाडं ठेवलेली आहेत आणि रोज रात्री जे आहे ते आमच्याकडनं महाप्रसादाचं पण वाटप होतं. आणि अ, हवेमध्ये जे आहे ते अ, उष्णता जास्त असल्यामुळे आम्ही वॉटर फाउंटन पण केलेलं आहे, जेणेकरून आपल्याला अ, जे, अ, गारवा निर्माण होतो.
देवाला काय सगळं
देवाला हेच साकडं आहे की आपल्या पूर्ण नांदेडवासियांना सुख समृद्धी देव, भरभराटीचे देव आणि जे संकट नांदेडवरती येते ते पूर्ण दूर अ, निघून जावं.